दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. स्वामी भक्तांनो, मिळालेला पैसा, अलिशान घरे, महागड्या गाड्या आणि संपत्ती ही गुरुकृपा नाही. या जीवनातील अनेक संकटे आणि स जी आयुष्यात आलेली संकटे आपल्या नकळत अदृश्य होतात ती म्हणजे गुरुकृपा. कधीकधी प्रवासादरम्यान गर्दीच्या ठिकाणी अडथळे असूनही आपण पडताना संतुलन टिकवून ठेवतो. ज्याने आपल्याला अपघातापासून वाचवले ती गुरुची कृपा. जेव्हा तुम्ही अनेक अडचणींच्या ओझ्याखाली असाल तरीही तुम्हाला त्यांना सामोरे जाण्याची शक्ती वाटते, ती शक्तीच म्हणजे गुरुकृपा. जेव्हा एका वेळी एक वेळचे जेवण मिळणे कठीण असते तरीही आपल्याला पोट भरून खायला मिळते, हीच गुरुची कृपा. जेव्हा तुम्ही अनेक अडचणींच्या ओझ्याखाली असाल तरीही तुम्हाला त्यांना सामोरे जाण्याची शक्ती वाटते, ती शक्ती म्हणजे गुरुकृपा. जेव्हा आपण हार मानणार नाहीत हा विचार करा आणि सर्व काही आता संपले आहे, मग त्याच क्षणी तुम्हाला आशेचं किरण दिसू लागतो आणि तुम्ही पुन्हा संघर्षासाठी तयार होता. ती आशा म्हणजेच गुरुकृपा. जेव्हा तुमचे सर्व नातेवाईक आपत्तीच्या वेळी तुम्हाला एकटे सोडतात तेव्हा एक guru बंधू म्हणजेच गुरुवर विश्वास ठेवणारा मित्र किंवा भाऊ बहीण येतो आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही पुढे जा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, घाबरू नका. गुरुबंधूचे धाडसी शब्द गुरुकृपा आहेत. जेव्हा तुम्ही यशाच्या शिखरावर असता, पैसा आणि आनंदाने भरलेले असता, त्यावेळी तुम्हाला स्वतःला जमिनीशी जोडलेले आणि नम्र वाटते, ते म्हणजे गुरुकृपा. फक्त पैसा, ऐश्वर आणि यश असणे म्हणजे गुरुकृपा नाही, परंतु जेव्हा तुमच्याकडे या गोष्टी नसतात तरीही तुम्हाला आनंदी, समाधानी आणि आशीर्वादित वाटते, ती म्हणजे गुरुकृपा. प्रत्येकाच्या आयुष्यात एक ना एक guru असायलाच पाहिजे आणि तो guru आपल्याला आपल्या आयुष्यात सर्व काही देत असतो. सहमत असाल तर स्वामी माऊली तुम्हीच माझे guru असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी महाराजांची तुम्ही प्रार्थना करा. स्वामींची प्रार्थना काही अशी आहे: हे स्वामी राया, जेव्हा आम्हाला प्रापंचिक अडचणी येतात तेव्हा आम्ही तुला प्रार्थना करतो. त्यानंतर तू आम्हाला लगेच कर्मसंकेत देतोस आणि आमच्या शरीराकडून तुझ्या कर्मसंकेताप्रमाणे कार्य सुरू सुद्धा होते. पण हे स्वामी समर्था, हे सर्व सुरू असताना कधी कधी मन खूप खचून जाते, हताश होते. म्हणून हे श्री gurudevdutta, सर्वप्रथम माझ्या प्रत्येक कर्मात अटूट विश्वासाची शक्ती तू मला दे, मला विनंतीची शक्ती दे. या शक्तीने तुझ्या प्रत्येक आज्ञेचे पालन होईल आणि माझ्या प्रार्थनेचे जे नियोजित फळ देण्याचे तू ठरवले आहे ते मला नक्कीच भेटेल. हे स्वामी आई, हे स्वामी माऊली, मला माहीत आहे माझ्याकडून प्रार्थना करून घेणारा सुद्धा तूच आहेस, त्या प्रार्थनेचं फळ देणारा सुद्धा तूच आहेस आणि फळ मिळाल्यानंतर आनंदी होणारा सुद्धा तूच आहेस. कारण या ब्रह्मांडात फक्त तूच आहेस, मी कुठेच नाही. सर्व काही तूच आहे. हे स्वामी समर्था, तुला कोटी कोटी धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ही स्वामींची सुंदर प्रार्थना तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. जर तुम्ही स्वामी समर्थांशी ह्या प्रार्थनेद्वारे बोलू शकत नसाल तर एकदा मनापासून तुम्ही स्वामींना आर्त हाक द्या. डोळे बंद करून पूर्ण विश्वासाने ही प्रार्थना नक्की ऐका आणि पहा, नक्कीच तुम्हाला ह्याचा चांगला अनुभव मिळणार आहे. सहमत असाल तर तुमच्या ज्या प्रार्थना आहेत, ज्या अडचणी आहेत त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करेल की त्या तुमच्या समस्या अडचणी ज्या आहेत त्या नक्कीच त्यावरती काहीतरी उपाय स्वामी तुम्हाला देतील. स्वामी नामांचा जप तुम्ही करा. चालता फिरता उठता बसता स्वामी महाराजांचे जप जो करतो त्याला क कशाचंही कमी पडत नाही. त्याच्या मनात सारखे पॉझिटिव्ह विचार येत असतात. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, लवकरच तुझ्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, आनंद भरभरून मिळणार आहे. सर्व काही तुझ्या मनासारखे आता होणार आहे. तुझ्या घरातील दुःख, क्लेश, कटकटी, पैशाचे मार्ग आता निर्माण होणार आहे. तुला नवीन संधी मिळणार आहे. तुझी आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव बाळा. ह्या चॅनलला तू सबस्क्राईब कर, ह्या आशीर्वादाचे लाभ तुला मिळेल.
बाळा बघ, तू माझा प्रिय भक्त आहेस. तुझ्या मनावर जर तू विजय मिळवशील त्या दिवसापासून तुझ्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर झालेल्या असतील. तू आनंदी आणि सुखी असशील. म्हणून आयुष्यातील अडचणींना तू कवटाळून बसू नकोस. सर्व गोष्टी तू माझ्या चरणी सोपव, कितीही दुःख असू दे, सर्व काही मी तुझ्या आयुष्यात आता भरभरून देणार आहे. आयुष्य खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगता आलं पाहिजे. माझ्या नामस्मरणाने आयुष्यातील संकटे तर तुझ्या थांबणार नाहीत, कारण संकटे ही जीवनाचा एक भाग आहे. पण माझे नामस्मरण, माझे नित्य चिंतन, माझ्यावरचा अतूट विश्वास तुझे संकटे एवढे कमी करतील की ती संकटे सुद्धा तुला फुलासारखी मऊ जाणवतील. त्या संकटातही एक स्मित हास्य तुझ्या ओठावरती असेल. जेव्हा तू समजून जाशील की तू जीवनाचा सार समजून गेला आहेस. होय बाळा, संकटे हे आपल्या मनात घर करून बसत नाहीत, फक्त त्यांना आपण तोंड देता आलं पाहिजे आपल्याला. कितीही संकटात असला तरी तू हार मानू नकोस, खचून जाऊ नकोस, खंबीरपणे तू पुढे चालत राहा. तुझ्या प्रत्येक सुखदुःखात मी तुझ्या पाठीशी आहे, कारण तू माझा प्रिय भक्त आहेस. तुम्ही जर स्वामींचे प्रिय भक्त असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. ह्या व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश एका व्यक्तीला शेअर करा. श्री स्वामी समर्थ.